गावात काय कसं करतो मग? फायनली शेट रेडी झालेला आहे. अर्धा तास लावला शेटनी. माया साप तोड फोड बोरान बोरान घेतले शेटनी.
काहीच तर यांच्या जोडीला आम्ही स्कॅम केले. यांना आम्ही महाबळेश्वर सांगून लोणावळा आणले.
शिवा नको ना देऊ शेट, ब्लॉग चालू केले.
माझी कंडिशन.
गुड मॉर्निंग मित्रांनो, जय श्रीराम. अचानक महाबळेश्वरला जायचा प्लॅन ठरले. महाबळेश्वर पण नाही, काय जावायचा तेच अजून विचार चालले. आता आले दीपूला घेवाला. आता 10 मिनिटं बोलले, दीपू तयारीच करते. अरे दीपू, चल ना बाबा. मला बी सिंग ते आंघोळ नको करू ना, चल बोलते.
कालच केस कापल्यात.
ह्याची हेअरकट बघा नारोल. मी नवीन मोबाईल घेतले. आता आपलं ब्लॉग डेली परतील. यांच्यामुळे आपलं ब्लॉग परत नव्हतं. आता अर्धा तास व्हायला आले, दीपू अजून निघते. दीपू, चल ना बाबा, पटकन चल.
आमच्या मम्मीला दाखव रे. हे आमच्या मम्मी.
नानी, हाय करा, हाय. हा. हो हो. कोणाला भाजी पाहिजे असेल तर या इथे, कॉन्टॅक्ट लगेच. स्वस्त दरात भाजी मिळेल. कोथिंबीरवर मिरची फ्री.
मग
काहीच जावाचा प्लॅन नव्हता, अचानक सगळं ठरले. महाबळेश्वरला.
ब्लॉगर.
ब्लॉगरला बोलते फास्ट पुरं किंग नाही तर मला पुरं बसायला भेटले. आता आमचा ड्रायव्हर बघा. शेटला जेवायला चालल्या शेट. आता बघतो ऑनली शेटची पोरा फिरायला. आता ब्लॉग तर ना शेटचा माणूस. तुम्हाला वाटेल शेट येईन बिरे ते असा गैरसमज नका बोलू. हे सगळं टेम्पो आवरे दिसतात नाही शेटच. हे शेटची बिल्डिंगचं काम चालू आहे आता. हे बघा, साई सूरज यो शेटची अपार्टमेंट मध्ये आलेला आहोत.
ये ना.
त्याला आता शेटला भेटू, बघू काय आहे शेट. समोरचा घर दिसते तो शेटचा आहे, नाही तर तुम्हाला वाटेल शेट चॉल मध्ये राहते. शेट बघा, शेट बघा. शेट एकेकाली गरीब होता म्हणून ते शेटला ती सवय अजून गेली नाही <laughs> बाटल्यांची. चला, नानीला भेटायला चल. आता बाटलं उतरी घेतल्या, जरा शेटला हातभार लावू, आम्हाला टाइम होले. म्हणजे नीट ठेवा रे सगळे. आवरू बाटलं उतरलं. शेटचं ऑफिस. मासा बघा अरवाना. आता चाललो वरती शेटच्या हवेलीची एंट्री. मागच्या तुम्हाला वाटेल की शेटचा घर हाऊसाचं. दीपूची डुप्लिकेट चप्पल.
हो, डुप्लिकेट
ॲड्रेस. शेटचा वेसिंग बघा घराच्या बाहेर.
शेठ अजून बघा.
त्याला माहिती बाटलं उतरायला टाइम लागेल.
बघा कसा शेठचा हॉल एकदम VIP. शेठची केस बघा, छपरी एकदम. फायनली शेठ रेडी झालेला आहे. अर्धा तास लावला, कपडा चेंज केला, जाम गरम होते. चला शेठ, अरे हा तुझ्यासाठी मेन व्लॉग बनवीत घेतले ना. व्लॉगचं नाव पुन्हा एकदा शेठची माणसा. शेठची माणसा गेली महाबळेश्वर. शेठची मर्सडीज अशी दाखवली डबल बघा. चॉईस नंबर भेटला नाही म्हणून घेतला मग ह्यो नंबर. शेठचा चॉईस नंबर तर तुम्हाला माहितीच आहे, #34. तुमचा कुत्रा का जर्मन शेफर्ड का मागच्या तू तसाच देते जर्मन शेफर्ड. टिंगल नाही शेठ, तेच आता शेठ आपणच हो आता टिंगल. आता लो हर्षदला जेवायला, हर्षदला आल्यावर जेवायला. हर्षद धोका दिला असता ना तुला, डायरेक्ट ब्लॉक केला असता भाई. सेफ जर्नी होली आता आमची. अरे हरणीला माटे शेट वदेस, शेट वदेस येडा का नाही शेट. चप्पल का ए ताले वाजवा लगे एक ऐसा फिरव आधी शेट, टाइमपास नको ना. सिंग ते सांग ना.
आग लोणी पाजीन पकड.
हा, दलिद्र.
उतरू आम्ही तुला सार्वजनिक.
गावाचा काय
कसं करतो मग?
वडापाव खात लवल्यान म्हणा वाजल्यान जेवणाचा टाइम होले ना, वडापाव खातो या हर्षदचे मुलं झाले.
आता आला हर्षद.
आता फायनली आमचा डिसिजन होले. काय जावाचा रे? ए जावाचा कुठे?
गोवा.
गोवा. महाबळेश्वरचा प्लॅन होता पण चाललो गोवा. आम्ही इथं थांबलो फूड मॉलला जरा. जेले ना शेट आपल्याला नाही इल्ला येऊ बघ, नाव घेतलं ना आजी. 100 वर्ष आयुष्य शेट.
अजून काही लागतो?
नाही नाही शेट दिलदार.
दिले मग मग
शेट आवरच.
लागल तेव्हा सांगा जे.
Thank you शेट, धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे.
तो
भेटेल ना, भेटेल भेटेल.
ते शेट प्लेट आणला ना, सांग दिल्ली तवरा.
दिले तवरा बस ना, अजून कवरा प्लेट बीट लागते तुम्हाला. बोट दिले लागे तुम्हाला लागे हात धरा.
हा हात धरायला लागते साले ना. शेटनी माया साप तोड फोड बोरान बोरान घेतले शेटनी.
शेटनी साहेब शेठ हो आत्रा बित्रा घाली.
शेट वाटते 3 एक दिवस जेवला नाही. तुम्हाला माहितीच असेल, शेठ एकेकाळी गरीब होता म्हणून समजून घ्या.
तुम्हाला स्टोरी नसेल माहित तर आपला वाराणसी.
वाराणसीचा हा. पण शेठ बाई गरिबापासून बाई ऑक्सिकुलचाच पाणी पिते शेठ तो बघा. हा, पाणी पिवतो ऑक्सिकुल. हा, चेक करते.
कोरोना काही पिवायला बघता.
आम्हाला हे शेड आता आम्हाला काहीतरी पिवायला बघते, पण ते आता खाला, आता पण ते काहीतरी पिऊ. हा बघा हलकटगिरी बघा कशी दीपूची चालले.
बघ ठीक आहे दीपू.
सुधारणार नाही ना केलं तरी. कधी हर्षदने हर्षदची वेगळी ऑर्डर दिली. हा बघा हलकटपणा दीपूची खपणारच नाही, बोललो ना. पक्का हलकट यो साला पक्का. सगळ्यांना चुकले. शेट ठीक आहे, पला दे. शेट एक कवा कवा लवकर मग. यो बघा हलकट बघा, हलकट बघा.
सगळा खाऊन देते.
शेट मला, शेट मला बघा, शेटचा प्रेम बघा. का कशा ते कशा हलकटपणा काही खपत नाही बघा, हे बघा.
तवरा प्रेम रे माझ्यावर.
बस दे ना बाबा.
आता प्रेम करून देतो त्याला सगळ्यांना खाते.
खाते झाला हलकट झाला ह्यो हलकट.
तू आमच्या नाही का नक्की बोल काही बिझी हो सध्या.
शेट त्याला काही नको बोल, त्याला गाडी चालवायची आहे.
First time in Maggi.
बरफ मेपतो तो गौरा भेटले.
मित्रांनो, एक सीन दिले. हर्षवर्धनच्या घरात कोणतरी कल लावले, कल कोणतरी कलीचा नारगमुनी काहीतरी लिंबू कपला वाटते. घरच्या फोन आले कसं महाबळेश्वरला नका जाऊ, लांब आहे, इथंच कुठेतरी जा पुण्याला, लोणावळा वगैरे, अलिबाग. आता बघू होते त्या. झोपलेलं झोप मोर बोलली माझी बोल. बघू आता कसा घेते. हर्षदची बी झोप मोर झालेली आहे. ये ओलंग्याला काही टेन्शनच नाही बघ. हलकटासारखा हसते. फायनली आता आमचा डिसाईड झाला, महाबळेश्वर कॅन्सल झाला. आता चाललो आम्ही आईच्या दर्शनाला एकविरेला. पोचलो आता श्री एकविरा देवस्थान, वेरेगाव, कार्ला, लोणावळा. दीपू फर्स्ट टाइम आले, स्नॅप नुसता टाकते. दीपू, कसा वाटला मग आईचा दरबार? महाबळेश्वरला जावाचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. शेठ, काय बोलशील? पैसे वाचले. कमी बजेट मध्ये आता आम्ही चाललो आता टायगर पॉइंटला, लोणावळा फिरतो. टायगर पॉइंट लोणावळ्याला आले हो. रस्ता खूप वळणदार आहे. नीट दाखव, नीट दाखव मोबाईल.
मी राहू मोबाईल भारी आहे.
नुसता धुका गाईच. यांच्या जोडीला आम्ही स्कॅम केले. यांना आम्ही महाबळेश्वर सांगून लोणावळा आणले, कारण यावी हा लोणावळा के एक सारखा जाता एक सारखा. याने बघा लोणावळ्यात महाबळेश्वरची फिलिंग दिले. तर कसं वाटते तुम्हाला आता 500 रुपये? यांना आता वाटलं नव्हतं का असंच, म्हणजे महाबळेश्वर मध्ये आता त्याचं सर आहे विचारचं ना, पण आता हे सस्ते मारले नाही ना, 500 रुपये लो बजेट.
कम खर्चा फुल चर्चा.
रोड बघा एकदम कडक, नाईस व्ह्यू दाखवू योको व्ह्यू दाखव दाखव. शेठ तुला कसं वाटते?
एकदम कडक. मेले तर साईचा, वाचलं तर आईचा.
शेडेचा नको बोलू, अपघाती वळण.
घाटान रोड, रोडान घाटे समजत.
अरे रोडच दिसत नाही ते ड्रायव्हर तरी काय करेल.
गिरगर्दन घाट, गिरगर्दन घाट.
घाटाना सध्या.
फायनली मित्रांनो पोहोचलो टायगर पॉइंटला. का बघा गौरा फ्री पार्किंग मध्ये गाडी लावली. लो बजेट ट्रिप शेट, ए लो बजेट ट्रिप फ्री मध्ये पार्किंग लावलेली आहे.
महाबळेश्वर सांगून टायगर पॉईंट वरती.
हर्षद, हर्षद टायगर पॉइंटला बाई कपडे बदलायला लागला.
महाबळेश्वर सांगून कपडे पधारी बोले कॅन्सल झाला सांगशील कोणला.
बॅगा बिगा भरलेल्या आहेत.
तुम्ही कपडे नाही आणले?
किंगची सँडो होती बघ.
या बॅगा कोणत्या आहेत मग? कपडे नाही आणले ते. माझ्या केसाने किंगची सँडो जॅकेट ठेवू दे. माझे मार ना जरा.
ठीक आहे.
महागडा आहे.
किंगचा सेट घेतले त्यांनी.
चड्डी किंगची, कपडा किंगचा,
किंगची कोटी बनली, किंगची कोटी रेडी झाली.
चप्पल बी नाही, चप्पल दीपूची जास्त खरा त्याच सांगा जरा. खरा का? राम हे राम क सांग आता, सांग रे, सांग ए. हा ए नाही रे कडेला जाऊ नका.
सरांनी नियम सांगितलं कडे विडेला.
कोण सर? कोण आहे सर? मग काय करायचं? माझा टिंगल. ओ मी अँड्रॉइड दिला नाही म्हणून. हो शेठ शहरांचाच वाटते चड्डी बोलले ते. शेठ इकडे बघ, मागच्या सेम ना तुमचे ते कुत्र्याची आठवण येते, जर्मन शेफर्ड.
ते नाव किती आता?
हो काय नाही आता चालले का? हा मग तुझ्या मुलं मना नाव वापरता ना शेठ कसा?
जुने काळांचा संडास शेटनी नवीन शोध लावलेला आहे.
स्पर्धेला आले तो.
थांब दीपू, थांब. डबल बोल, कसं फोटो माझा ठीक आहे. आपल्या बॉडी आणि आरशेचा कसा, याचा कसा करायचा?
ठीक आहे, ठीक आहे.
बडा ही कमजोर लेग पीस आहे.
हा इस्टडी मधू.
मधुची म्हस.
केसा कापजा आधी.
अब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अरे काही दिसत नाही, ब्लॉग चालूच आहे.
चाललो आम्ही आता.
दिसत दिसत.
चला आता आम्ही कुठे चाललो आम्हाला माहित नाही.
आता काय जावाचा काही ठरला नाही.
मॅप्रो गार्डनला आता शॉपिंग.
Strawberry, strawberry, strawberry.
खालती जाऊ, खालती जाऊ, टाइमपास करता.
चला.
सर बोलते, सरला फॉलो करा.
सर, हे सरांनी सांगितले आधी आमच्या ए, सरांनी सांगा, हर्षवर्धन सरांनी सांगितलं आहे इथून आधी खाली जाऊ, मग तुम्हाला किती टाइमपास करायचा आहे ते टाइमपास करा. ए मुलांनो, रांगेत राहा, सरांनी सांगितले.
खांद्यावर, खांद्यावर जोडी बनव.
सर, मुले तुमचे खूप बेशिस्त आहेत ना?
सर टपरी मार.
हा हा, खूप, हा खूप छपरी वाटतो मला. बावलट बावलट झाला.
शाले नेली काय? चाल वीर चक्र.
हे दीपू.
काय सर पुढे चालले?
सर, नेक्स्ट टाइम
असं वाटतं आपला साधारण ग्रुप.
शेट ब्लॉग मध्ये या जाल आता किंग शिवा देईल मग आपल्याला.
किंग नाही आपला पण.
आवरा नका, हे ओव्हर नका करू. चला आता लोग, ये तो पगला का ये लगता है. First time in Lonavala Tiger Point.
Night version.
Sir गेलेत तर मुलांचे बेशिस्तपणा चालू झालेली आहेत बघा, काही दिसत नाही मित्रांनो. Yeah. ए, लपाछपी.
2 hours later.
ए, खाताना ना व्लॉग बनवता येत नाही. आया व्लॉग बनवायला तो बघ मरलेच आवाज बघ खपवला याच्यान ठेवला डबल तोडवा तुडव शेडेन क ठेवले. आता जातो, आता घरात चाललो आम्ही. त्यानं आमचा पोटनी भरला तर बर्गर किंग मागवल्या. शेट बघा, शेटला बघा कसं आले, लवच आले शेट की गडबड आहे.
नंबर काय 143.
शेट 34 लिव त्याच्यावर, त्याच्यावर 34 लिव. आपला जाऊन दे दादा. ते आहेत आमचे सर. काय आणला आता? तूच बोलला ना, मी तिकडे चाललो 79 वाला मागवाला. अरे यो बोलला इकडे.
दीपूच्या मागे लागला तर आईशी वाचवशील ना, करा नेशील रिटर्न. नाही रे शेठ. हे आलेला आहे मित्रा. दीपू, इच्छा का आईशी घराने वाचन का रिटर्न कोण वारलेलं. टिक्क्या खाते बोलते. ए, शेठ, शिवा नको ना देऊ. शेठ, ब्लॉग चालू केले.
अरे माझी कंडिशन क.
कलव्यावर पोचल्यावर ना शेटला सांग ना, थांब ना आता 5-10 मिनिटां घरा पोहोचून, तरी नाही बोलते, कंडिशन बघ बोलते. हे बाजूला सार्वजनिक बी भेटते की बघ.
ए बघ टॉयलेट, तो बघ टॉयलेट लिहिले. ए बघ, पाठीवर टॉयलेट लिहिले. तू मग चला, शपथ शपथ.
हा.
शेठ मरशील याचे जाऊन.
अर्धा तास होला शेठ निघाला.
मित्रांनो, समजून घ्या.
शौचालय लिहिलेलं आहे. ब्लू बँड यो ना, नाही दिसत आहे का?
जा ना मागे तर पण
हे बघा. मित्रांनो, समजून घ्या, इमर्जन्सी म्हणून शेड सकाळी बी जाते, नाही तर आमचा शेड आवरा लुख्खा नाही बिंदा काय टॉयलेटला जाल.
शेठला मूर्ती भिजला करून.
तर शेट कया बिनी जाणार पण.
जा माटे, तुम्ही जा हर्षित जोडीला.
तो बघ शेठ, तो तिकडे गेला, शेठ इकडे निघला. तू बाहेर गेला, शेठ इकडे निघले.
ए डाऊन. अरे दुकान बंद, दुकान बंद.
अरे तुम्हाला वाटेल पब्लिक शेड याक कया बी जाते टॉयलेटला, पण सकाळी नी इमर्जन्सी असल्यावर माहिती ना
स्वच्छ भारत.
ए, जाय शेठ जा. तो बघा, भेटला भेटला भेटला. शेट ऑन फायर. शेठ थांब. शेठ इबा बिसलरी जय, बिसलरी जय शेठ. फुल शेट बघा. शेड शेटच बिसलरी बाई टॉयलेट खतरनाक काम आहे. हा. फोल फोल लागते टाकीन मग आई. फायनली शेठ बांडा फोडून आलेला आहे.
पाण्याची बॉटल दे ना अख्खी.
आखी काय नाही.
आणि आज
फायनली शेठ आलेला आहे.
साबण लावले नाही मी पाणी.
साबण होता टाकी. शेठ टाकू ना, शेठ टाकू का? बोल ना, काय रे?
काय रे?
टाकू का व्लॉग मध्ये?
नाही काय.
आहे, नॅचरल आहे, सर्वांना येते.
माझी इज्जत शेठ म्हणून काय.
अरे शेठ, एकेकाळी आपण गरीब होतो. या बघ.
तुम्हाला एक सांगू का?
डायलॉग मार ना मग तू.
गरिबी
गरिबी आली तर लाजू नाही.
गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती झाली तर माजू नाही.
या शेठ म्हणून शेठची माणसं आवरी वारत चालले. हे बघा, सगळी शेठचीच माणसं आहेत. फायनली आता चाललो घरच्या दिशेने पोहोचलो.
काय शिवा देते ना.
बेशिस्त आहे का रे तू?
चल हर्षद, नेक्स्ट टाइम नाही भेटू.
Okay bro.
भेटू भल्ली.
उद्या लगेच.
Happy journey. उद्या ना, हे उद्या संडे फंडे आहे तो.
संडे काय जातोय?
उद्या श्रावणी जाऊ, चला.
जाऊ ना, फ्लाईट दे ना.
भेटायला.
भेटायला. चल, miss you bro, good night, bye. एक्याला सोडला तर यानं दोघांना सोडला.
ए चल.
व व ग्रुप मेसेज हा का?
Video call.
हा, लास्ट व्हिडिओ कॉल करायची त्या ग्रुपवर. चल चला चला, आता पुन्हा एकदा दुसऱ्या मित्राला प्रवती परत गेलं बोलतात त्या, काय बोलतात, परतीचा प्रवास. माट्या बाय. ही शेटच्या हवेली इकडे एक गाड्यांच्या मागे आहे. तुम्हाला सकाळी दाखवलेच. शेट, गाडी बघ.
पाणी वाटून दे मला पण एक.
ऑफिस मध्ये ठेव ना शेट. बाय बाय कर शेट. बाय, पुन्हा भेटू महाबळेश्वर.
अरे, महाबळेश्वरला माझा चार्जर विसरला.
आईला शेट, टिंगल नको ना, मजा आली ना.
फोटो एडिट करून दे माझं.
डन, ओके, हात मिळव, बाय. शेटला बी सोडला. आम्ही तिघा एकी गावांचं, सॉरी, एकी गावांचं नाही, मी यांच्या बाजूच्या गावानं. चला, आता दीपूला सोडला. बस जा आता दीपू, कला हलकटपणा करते बिसले रे अभिनेते जे ही एक जे दाम. अरे नाही जे आता, अरे नाही जे, अरे नाही जे.
उद्या लागतील ना.
अरे नाही जे.
नको. टावेल माझं.
अरे बस बाबा, हलकटगिरी कमी कर दीपू.
चला.
चला, बाय, गुड बाय कर. गुड नाईट, गुड नाईट बोल.
त्यांना आनंद दे आता महाबळेश्वर.
हे सॉरी गाईज, प्लॅन कॅन्सल झाला. दीपून माझी उशी नेली. आता आम्ही पण जातो. गुड नाईट, बाय, जय श्रीराम. व्लॉग नक्की बघा. आता व्लॉग इथेच एंड करू. Good night.